त्याला काय वाटते? हं? काय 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 वाटते त्याला? हं, घरच्या बाहेर काढलं, घरच्या बाहेर काढलं. हं? त्याला काय वाटतं, आम्ही काय भिकारी आहे का? घरचं घरचं भिकारी आहे का आम्ही? खूप पैशावाला आहे म्हटलं आम्ही, पण कुटकी वळायला येणार नाही म्हटलं त्या दारात. चालला म्हटला. हां, त्या बायकोला बोलली म्हणजे एवढी जीवावर आली की घरच्या बाहेर काढलं मला. अरे भरून देशील म्हणा, भरून देशील. बहिणीच्या बदुआ लागतात म्हणा, बहिणी घरच्या बाहेर काढलं म्हणा, नालायक वानाच्या. ओ my, काय झालं? हं? या तो त्या मा विद्या काकूच्या पोरी आहेत का मंदा, श्वेता. माय बाई, अं, कुठे चालले आहे या काकू? मग एवढ्या तन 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 कोण करून राहिले दोघी बहिणी? ओ हो, ओ my, my तर मंदा आहे. हा? काय झालं बाईले? काय झालं मग मंदा? आ मंदा, काय झालं मग? दीदी, यांना काही सांगू नको, जाऊ दे. नाही, काहून नको सांगू? सगळ्यांना माहीत झालं पाहिजे. मी तर ओरडू सांगतो पुऱ्या गल्लीले. अ म्हटलं पा, म्हटलं पा पा, म्हटलं काय जमान आला म्हटलं, घोर कलयुग आला म्हटलं, घोर कलयुग. मग घराच्या बाहेर काढलं म्हटलं पोरींले. हा, ज्या घरात आम्ही लहानचं मोठं झालो म्हटलं, हा, ज्या घरात आम्ही लहानचं मोठं झालो त्या घरातून आम्हाला घरच्या बाहेर काढण्यात आलं. काहून माहिती आहे काय? काहून? त्या दुसऱ्याच्या पोरी आल्या म्हणून. आमच्या भाऊजया पा म्हटलं, नंदले घराच्या बाहेर काढलं म्हटलं. पा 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 कसे हाल कुरळले आमचे, आमच्या बॅगा फेकून दिल्या म्हटलं. हा, म्हणजे जे तुम्हाला सगळ्यांना खूप चांगले वाटतात नाही की ही खूप चांगले लोक आहे, हां, खूप चांगले आहे, पैशावाले आहे, माणुसकीचे आहे, पण नाही नाही, असं नाही आहे. एक नंबर हे बेकार आहेत म्हटलं, एक नंबरची बेकार. आणि माझी माय, माझी माय नाही आहे ते कैदाशी नाही, कैदाशी सावत्र मायपेक्षाही बेकार आहे म्हटलं. हां, आणि त्या माझ्या भावजाई आहेत म्हटलं, त्या तर खूप खराब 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 बाया आहेत त्या. त्यांनी आमच्याकडून किती कामं करून घेतली. आम्ही दिवाळीला आलो तर आता आम्हाला घरच्या बाहेर काढून दिलं. पा पा कसं वागतात आमच्यासोबत पा. अरे बापरे, अरे बापरे, घराच्या बाहेर काढलं. पाय व माय, पाय व माय, लेकी बाई घरच्या बाहेर नाही काढू बाई, पण असं चुकलंच बाई. पण हा विद्या बाई नाका निंबू शिलते माय बाई, विद्या बाई नाही नाका निंबू शिलते. असं असते तसं असते असं असते, आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी सांगते. हा, लोक सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण. आणि तिच्या घरात एवढा अंधार आहे का व? हा, स्वतःच्या पोरीला घराच्या बाहेर काढून दिलं. नाही बाई, लेक बाई सगळ्याची असते बाई, सगळ्याची लेक बाई असते. ये बाई तू ये माया घरी, चाल तू माया घरी चालतं काय? हो ना बाई. हा, विद्याबाई लय मोठ्या मोठ्या गोष्टी करते आणि अशी कामं करते घरात. हा, पोरले घरच्या बाहेर काढून दिलं. लय लय हे करते तिथं आपल्याला मोठे ज्ञान सांगते, ज्ञानाचे प्याले वाचते आपल्याला. आणि स्वतःच्या पोरीले लहान लहान लेकरं आहेत व, थंडीचे कुठे जातील आता? काहून हो, मंदा? हा, त्या घरी कोणी आलं नाही का घ्यायला त्या घरचं? आता काय सांगू तुम्हाला, आम्ही दिवाळीसाठी आलो होतो म्हटलं, आता आमच्या घरी येणारच होते म्हटलं घ्यायला आमच्या घरची, पण यांना एवढी घाई झाली. थोडंसं आता होत नसते काय, प्रत्येक घरात होते ना, भांड्याला भांडं लागतेच. थोडंसं माहिती आहे काय, माझ्या पोरीनं मा वाढून मागितलं म्हटलं. हा, माझ्या माझ्या भाऊजाईले वाढून तर दिलंच नाही, पण वरून तिच्या अंगावर खोका खेचकावली. हा, खेचकावली तिच्या अंगावर, म्हणून दीदी बोलली तर माझ्या आईनं माझ्या भावाने मला घरच्या बाहेर काढलं. काहून? तर ती माझी भाऊजाई रडली म्हणून. सांगा, शोभलं का यांनी? हा, तिची साईड घेऊन राहिले, तिच्यावर विश्वास करून राहिले. ती कालची पोरगी काना मागून आली, तिच्यावर विश्वास आहे म्हटलं सगळ्यांचा, पण आमच्यावर नाही आहे स्वतःच्या पोरीवर. हा, पोटचा गोळा आहे ना आम्ही माझ्या आईचा, पण माझ्या आईनं जाणलं काय नाही, सुनीकडून पुराकडून झाली.
आता पाय व सुनीकडून आणि पोराकडून तर वाच लागते बाई, पण विद्याबाईला शोभलं नाही बाई हे घराच्या बाहेर काढून देणं तुम्हाला शोभलं नाही. थंडीच्या कुठे जासाल मग तुम्ही आता लहान लहान लेकरं घेऊन? हो ना, पाहू आता कुठे ना कुठे तर जावंच लागेल ना. हां, कुठे ना कुठे जावंच लागेल. म्हणजे घरी गेलो तर घरचे लोकही विचारतील एकदम कशा काय आल्या. हां, ते पण मला आम्हाला खूप त्रास देतील ना ना मावशी, खूप त्रास देतील घरचे लोक. म्हणजे एकदम कशी काय आली, दिवाळीला गेली, हा एकटी कशी काय आली, लहानशी पोरगी घेऊन थंडीची एकटी कशी काय आली. विचारणार नाही का नवरा सासू? सासू नाही आहे मला, पण विचारणार नाही का नवरा हा जेठानी आहे, जेठ आहे, हा फॅमिली आहे ना, पूर्ण माझी फॅमिली आहे ना. मग काय त्यांच्यासारखी मोकट थोडी नाही मी. मग म्हटलं गीता मावशी खूप सासूरवास आहे म्हटलं मला घरी, खूपच सासूरवास आहे मला घरी, सासूरवाशी नाही मी. मग काय तर सासूरवाशी नाही मी, खूप त्रास आहे मला घरी. माझी जेठानी इतकी खराब आहे हो मावशी, तुम्हाला काय सांगू, खूप माझ्याकडून कामं करून घेते. इतकी माझी मोमो हात, पण मला एवढे कामं करावं लागतात घरी, तर काय सांगू तुम्हाला. हं? पण पण मी एवढी चांगली आहे ना, एवढी सज्जन आहे ना, कधी उलट उत्तर देत नाही म्हटलं घरच्या लोकांना. आता काय सांगू तेच कळत नाहीये मला तर. माझं तर दीदीपेक्षा पण खराब आहे माझं तर, माझा तर नवराच खूप खराब आहे, खूप त्रास देतो मला. आणि आता अशी एकटी दुकटी गेली म्हणजे अजूनच आमच्या घरात भांडणं होतात. पहा ना आता काय करू, काही समजूनच नाही राहिलं. पाय व माय, पाय व माय, हा उली उली पोरी घेऊन कुठे जाते ना माय आता या. ये बाई ये, मी पण ती मामीच आहे, ये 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 तू माया घरी ये. नाही नाही जातो आता आम्ही घरीच जातो, जाऊ द्या. पाहिलं पाहिलं दीदी, सगळं तुझ्यामुळे झालं. तू नसतं काही सांगितलं मावशीला भांडण झालं नसतं मावशीचं आणि मामीचं, आणि एवढा तमाशा झाला नसता. ए गप ग तनू, तुला काय म्हणायचंय? म्हणजे मी काय भांडण लावलं का त्यांचं? काही नको बोलू मूर्खासारखी, जे होते ना ते चांगल्यासाठीच होते अशी माझी मम्मा म्हणत असते. काही नको बोलू, मामी आहेच गंदी. चल श्वेता आता चल. हो दीदी चल. अम्मा तुम्ही एकाच गावात दिला ना व दोघी बहिणी का होय? अ श्वेता तू तर मुंबईला असते ना व? आईच्याच गावात दिला ना पण तुले? हो हो मी मुंबईला असते, पण इथेच गावामध्ये घर आहे माझं, माझे सासरे इथेच राहतात, दीदीचं आणि माझं एकच गाव आहे. हो ना, तुम्हाला तर म्हटलं बाई व आमच्या घरात या, तुम्ही नाही म्हणता. राहू दे हो माय, तिची माय आपल्याशी भांडीत नाही बाई, पोरलीच घराबाहेर काढून दिलं माय विद्याबाईनं. हा आपल्याशी भांडण नाही का पण माय पोरलं काय घरात घेतलं. माय विद्याबाई किती गरीब दिसते पण येऊन पाय बरं. अ माय तर दिसते तर नसते माय, म्हणून जग फसते.
चला चला बसा गाडीत बसा, गाडी काढली मी, चला बसा बरं गाडीत सगळेजण.
पाय हो माय, पाय हो, पाय हो गीताबाई, आपल्याला आपल्या देखत म्हणून राहिला बहिणीला गाडीत बसा म्हणते. पाय शोभलो का माया गोपालले? हा काय कमी आहे हो याच्या घरी? सांग बाई, पण बहिणी सराप लागते बरं गीताबाई, तुला सांगतो बहिणी सराप लागते लेकीबाईचा. माय बाई तर हाकलून देऊ राहिला बहिणीले.
आता काय नाही गाडीत आम्हाला पाय दिले देवानं. हा आम्ही जातो म्हटलं आमच्या पायानं, काही उपकार करू नका आम्हाला बस स्टँड पर्यंत नेऊन द्यायचं, आम्ही जातो म्हटलं. ॲटो आहेत ना, ॲटो आहेत, आम्ही तेवढं स्वाभिमानी आहे म्हटलं, आमच्या अंदर थोडा स्वाभिमान आहे म्हटलं. हम्म. तू आणि आप मी आपल्या एकाच बापाचे लेकरं आहे म्हटलं, समजलं ना? थोडा स्वाभिमान आहे माझ्या अंदर. ॲटोने जाईन म्हटलं, पायी जाईन म्हटलं चालत, पण त्या गाडीत नाही बसत आता. पाहिलं मावशी पाहिलं, सगळ्यांसमोर म्हणायची हिंमत आहे त्याची, घराच्या बाहेर हाकलून देऊन राहिला आम्हाला.
दीदी तू काय बोलू राहिली, काय सांगू राहिली सगळ्यांनी तू? हा तू काय काय बोला बा तुमच्या संग दोघी संग, मला हेच समजत नाही बा. धन्य आहे बा तुमची, खरंच धन्य आहे, पण खरंच धन्य आहे.
अरे धन्य धन्य काही करू नको, जाय तू इथून लवकर चालला जाय तू. आम्हाला त्या घरच्या बाहेर हाकललं ना, मग आता येऊ नको आता आमच्यासोबत, जाय आता आम्ही आमचं पाहून घेऊ.
ठीक आहे बा, ठीक आहे, जा तुम्ही जा. काय तुम्ही तुम्हाला ठीक आहे, जा तुम्ही.
अय गोपाल, गोपाल.
काय काय वहिनी?
शोभलं नाही पण गोपाल हे, हा शोभलं का हे? लेकी बाई घरच्या बाहेर हाकलून दिलं तुम्ही ना, शोभलं का तुम्हाला?
हाकलून दिलं? तुम्हाला कोणी सांगितलं हाकलून दिलं?
सांगा काय लागते आम्हाला दिसून नाही राहिलं का रे? का रे तुम्ही एवढ्या गोष्टी करता रे? आता तुमच्या घरातलं आम्हाला काहीच करावं लागत नाही बापा, तुम्ही तुमच्या एकच होसाना आज ना उद्या. पण चांगलं नाही हे गोपाल, चांगलं नाही हे. लेकी बाईले अशी खुशी बी गेलं पाहिजे रे. अरे तिचा सराबी लागते, तिचा आशीर्वाद बी लागते. हा वाईट नको मानू, राग नको मानू, पण चांगलं नाही हे. घराच्या बाहेर हाकलून दिलं का पोरीले त्या? एवढं जड झालं का तुला दोन दिवसासाठी ते?
मावशी हाकललं नाही बा त्याली. काय बोलू मी आता, तुम्ही मला समजून गेलं ते, हेच तुम्हाला सांगितले एकाचे दोन. ठीक आहे बा, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही विचार करा आमच्याबद्दल. आता मी काही सफाई देत नाही कोणाला काहीच.
पाहिलं कसा केला कानकोंड्या वानाचा बेसरम तोंडाचा, हा बायकोचा गुलाम, बायकोचा भाड्या, हा बायकोच्या बायकोच्या मागा मग फिरती, कसा चालला गेला. हा काय बोलीन, बोलायला काही जागाच नव्हती ना, आता हाकलून दिलं तर चालला शेपटी हलतच्या मागा माग. हे देवा आता कसं करू, आता घरी जाऊन मला कामच करणं आहे. बाई त्या सोनूले माय भाचीले पोरगी झाली, आता ते सगळेजण दवाखान्यात राहतील, बापा ही बबी तर बाई शाल मारत मारत जाईन. आता मला ते खेड्यातच मरण आहे, डिलिव्हरी झाली आता तिची. बापरे मला मुंबईला काही नेत नाही आता हा कृष्णा, काय करू काही सुचूनच नाही राहिलं मला तो. माझं पण तसंच आहे, हा मला घर जाऊन कामच करणं आहेत. आणि माझी ननद म्हटलं पुष्पा अजूनही गेली नाही म्हटलं, अजूनही आहे ती माझी वाट पाहून राहिली, सांग काही लाज आहे का तिला? बापरे किती खराब काम आहे आता दीदी घरी जाऊन, म्हणून मी तर राहत होती. हा काय बाई, पण खरं ना मला घरी जावंच नाही वाटलं दीदी, खरंच जावं नाही वाटलं मला घरी. काय करते मग आता, जावं तर लागेलच ना बापा. चला आता आपल्या आपल्या घरी.
काय बाई, मला एवढं खराब वाटून राहिलं ना प्रियंका, खूपच खराब वाटून राहिलं मला. म- म- अगं आपण पण पोरी आहे, आपल्या आपल्या भावजांना म्हणजे म्हणजे आपल्या आईच्या घर आपण असं आलो तर राग राग कसं वाटेल आपल्याला? हा त्या पण तशाच लेकी बाई आपल्या घरच्या रागा राग गेल्या त्या. लेकी बाई राग राग जाणं चांगलं नाही. आपण एवढे दिवस त्यांचं केलं ते सगळं याच्यावर पाणी फिरलं, जाताना राग राग गेल्या त्या. तुला माहित आहे काय प्रियंका, लेकीबाईचा श्राप लागत असते म्हटलं, मग बदवा लागतात म्हटलं लेकीबाईच्या. काय बापा देवा, माझ्यामुळेच झालं सगळं हे, माझ्यामुळेच झालं. मी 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 फक्त काहीच नाही म्हटलं प्रियंका, मी फक्त म्हटलं गार्गीला म्हटलं दोन मिनटं थांबा. मला इतका पश्चाताप होऊन झाला ना आता. मी तसं म्हणालच नव्हतं पाहिजे गार्गीला, मी म्हणायला पाहिजे ते थांब, मी मॅगी पहिले करून द्यायला पाहिजे असती, नंतर बाबाला चहा करून द्यायला लागत होता. मी बाबा थांबले असते, बाबा मोठे आहे, समजदार आहे. काय बाई खरंच नाही बाई, कुठूनच माझी बुद्धी चालली, दुर्बुद्धी आली मला. खूपच खराब वाटून राहिलं मला. आई नाराज झाल्या, आई किती रडत होत्या मगाशी पाहिलं ना तू. बाबालाही काय वाटेल आता, माझ्यामुळेच गेल्या दोन्ही ताई, माझ्यामुळेच गेल्या. ताई मॅड झाल्या का तुम्ही? हां काय बोलून राहिल्या तुम्ही? अहो ताई बऱ्या गेल्या त्या. ताई एवढं खराब वाटून घ्यायचंच नाही, ते त्याच लायकीच्या आहेत. मग नाही तर काय, किती त्रास दिला त्यांनी आपल्याला, तेच तुम्हाला समजत नाही. तुमच्यावर लोक अत्याचार करतात आणि तुम्ही सहन करता, तसं नाही ना ताई. जसं तसं वागा लागते, हा काळच तो आहे, हा जमानाच तो आहे, जशाच तसंच वागा लागते ताई. मग आपल्या गालात कोणी एक चापट मारली तर आपण दुसऱ्या गाला समोर नाही करावं लागत काही, आपण त्या दोन्ही गालात चापट मारा लागते, समजलं काय? हा काळ सध्या चालू आहे, तुम्ही एकदम जुन्या काळातल्यासारखे वागून राहिला, काही वाटून नाही लागत, खराब काहीच होत नाही आणि शाप बीप काही लागत नाही. माझा काही विश्वास नाही या गोष्टीवर. अहो ताई शाप खऱ्या माणसाचा लागते, खोट्या माणसाचा शाप कधीच लागत नसते, समजलं काय? हळदीच्या सरपानं काही गाय नाही मरत काही. हो ना, पण तरी काय झालं प्रियंका, पण तरी माझ्यामुळे झालं की नाही सगळं? काही तुमच्यामुळे झालं नाही. यांचा काळ चालता, त्यांचा पापाचा काळा भरला होता तो फुटला, तुम्ही फक्त कारण झाला. ते म्हणतात ना कावळा बशाशी डांग तुटेशी, तर तसं झालं आता हे. त्यांचं तसं होणारच होतं त्या, पण ते ते तुम्ही त्याचं कारण झाले. वाईट नका वाटून घेऊ तुम्ही, काही नाही होत. आईला समजते कोण चांगला आहे कोण वाईट आहे, आणि स्वतःच कंटाळलेल्या आई त्यांनी. मग नाही ते काय, आता शेवटी कसं असते, पोरी आहे म्हणून तसं वाटते त्यांनी, पण आईला माहिती आहे ना आप आपल्या सुना कशा आहेत.
एवढं काय झालं होतं? हा एवढं एवढं काय झालं होतं की एवढं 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 भांडण झालं तुमचं? हा एवढं एवढं काय झालं होतं? एवढं काय केलं होतं माझ्या बहिणीने तुमचं?
काय काय झालं? हं काय झालं तुम्हाला?
काय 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 झालं काय झालं करून राहिली? हा एवढं कोणता पाया कुसळून पडला होता म्हटलं. अरे वा, पायवर एक ती आता बेइज्जती करू दोघी जणी बाहेर मी बाहेर सांगू ओरडू ओरडू की अं, असं केलं, घरच्या बाहेर काढलं, तसं केलं, सगळं बाहेर सांगू राहिले त्या मोहल्ल्यातले. पाय बरं आता एवढं कोणतं एवढं कशा भांडणं आले तुमचे? काय खरं तुमचं बाहेर बाहेरचं बा मला समजतच नाही बा, कोण पटत नाही तर. हा सगळं खायला आहे प्यायला आहे, विनाकाराचे तमाशे आहेत नाही. दोन गोष्टी बोलले तर मोठ्या आहेत ना म्हटलं, त्या नंदा आहेत त्या नात्यानं. काय छिद्र पडलं तुमच्या अंगाले ऐकलं कधी तर? अरे वा खरं अरे किती बेइज्जती केली ना मी बाहेर, तोंड काळायला जागा नाही मला. ते किती मावशी मला म्हणे काय रे त्या बहिणीला हाकलून दिलं म्हणजे शोभलं का म्हणे तुला, तुम्ही लय ज्ञान ज्ञान वाटतं म्हणे लोकायली म्हणे, तुम्ही अशी वागता म्हणे घरात म्हणे बहिणी संग म्हणे.
अरे बापरे, असे असे म्हणे असं केलं बाहेर, मग तुम्ही त्याला लिहून कोण दिलं बस स्टँडपर्यंत?
काय खाकून येऊन देऊ काय? हा आ, ये- ये- येते का ती एवढं झाल्यावर माझ्या सांगू आम्ही बा काय चालाय तुमची तर काय तिकडे.
पाहिलं प्रियंका, पाहिलं मी म्हटलं की नाही तुला त्यांची ते एकच आहेत म्हणून. पाहिलं आता आपण वेगळं पडलो की नाही. शेवटी काय बोलले गोपाल दादा पाय बरं, हा एवढं काऊन केलं म्हणते माया बहिणीले म्हणते. पाहिलं फिरलं की नाही गाडा आपल्यावर उलट, मला माहीत आहे ना. शेवटी त्यांचे एकच आहेत बाई ती. हम्म, जाऊ दे ना ताई, तुम्ही लवकरच लपकता तेव्हा काय घाबरा लागते. काय त्यां- त्यांनी शोभलं का दोघी बाई बेइज्जती करू राहिल्या म्हणते, त्यांची बाहेर मोले तमाशा करून राहिल्या त्या. किती लहान अज्जत लहान बद- बदमाश बाय पोरी आहेत, बाय आहेत का ते? हां लहान बदमाश बाय आहेत का ते? आता रागा लावून त्यांनी रागा रागा बोलली ती, जाऊ दे तुम्ही नका वाईट वाटून घेऊ, तुम्हाला नाही बोलली ती, लहान बसा रडत काही नका वाईट वाटून घेऊ. चला फ्रेश व्हा, मस्त चहा करते मी, चला दोघींसाठी कॉफी करते.